ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. तर आजचा अनुभव खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. योगेश्वरी सरदेसाई म्हणून आहेत, ह्या ज्या काकू आहेत ह्यांनी हा अनुभव म्हणजे सगळ्यांना खरंच सगळ्यांना उपयोगी पडणार आहे असा अनुभव शेअर केलेला आहे. तर ह्याच्याबद्दल मी व्हिडिओ पोस्ट करेनच, म्हणजे इन्फॉर्मेशन देणारा, आणि तो व्हिडिओ आल्यानंतर, इन्फॉर्मेशन देणारा व्हिडिओ आल्यानंतर हा व्हिडिओ पोस्ट होईल ह्यांच्या अनुभवाचा. तर हा जो व्हिडिओ आहे तो त्यांनी निपाणीमधून शेअर केलेला आहे. तर त्या काकू म्हणत होत्या की 5 वर्ष झाले, आता श्रावण महिना आलेला आहे म्हणून हा व्हिडिओ शेअर करायचा आहे म्हणतात त्या. 5 वर्ष झाली मी श्रावणामध्ये एक नियम केलेला आहे आणि मी संकल्प करून हे करते म्हणतात की एक इच्छा मनात धरून हे करते आणि माझ्या त्या इच्छा पूर्ण होतात. तर त्यामुळं हा व्हिडिओ सगळ्यांसाठी उपयोगी आहे म्हणून तुम्ही हा शेअर करा आणि मी कसं कसं केलं आहे ते पण शेअर करा सगळ्यांना, असं त्यांनी सांगितलेलं होतं. तर त्या म्हणतात की 2019 साली मी पहिल्यांदा ज्याला माझ्या मुलाचं लग्न ठरत नव्हतं म्हणतात, म्हणजे माझा मुलगा 38 वर्षाचा झाला तरीसुद्धा त्याचं लग्न ठरत नव्हतं आणि त्यामुळं मग आम्हाला पण टेन्शन यायला लागलं म्हणतात की मुलाचं वय वाढायला लागलेलं आहे पण लग्न जमत नाही. दुसऱ्या साईडला माझ्या मुलीला पण म्हणजे 2 वर्ष झालेली होती तिचं लग्न होऊन म्हणतात, पण तिला मूलबाळ होत नव्हतं. तर ह्या दोन्ही गोष्टी होतात आणि आधीपासून मी आईंच्या मार्गात आहे म्हणतात त्या, म्हणजे त्या आईंच्या कृपेनंच माझा मुलगा पाटबंधारे खात्यामध्ये जॉबला लागला म्हणतात, सरकारी सर्व्हिस. माझ्या मुलीलासुद्धा टीचर मिस्टर मिळाले, त्यांची पण सरकारी सर्व्हिस, सगळं सरकारी सर्व्हिसवाले, माझे मिस्टर सरकारी सर्व्हिसमध्ये होते. हे सगळं आमचं सगळं व्यवस्थित होतं, काही असं अडचण नव्हती. आईंच्या मार्गात आधीपासून होते, त्यामुळं आईंनी सगळ्या गोष्टी सुरळीत केल्या होत्या. पण मुलाच्या लग्नात ज्या वेळेला अडचणी यायला लागल्या आणि त्यावेळेला मला असं वाटायला लागलं, आई का बघत नाही आहे तुम्ही, आणि मुलगीला पण 2 वर्ष झाली आणि लग्न होऊन, तर राहण्याला प्रॉब्लेम येत होता तिला. आकांक्षा म्हणून एक मुलगी होती आमच्या ओळखीमध्ये म्हणतात, आणि ती आईंचं करायची, तर तिचं लग्न ठरलं असं ती मला सांगत होती म्हणतात. आणि ज्या वेळेला ती सांगायला लागली की मी माझ्या आईनं सिद्धारूढ वैभवांचं जे पारायण केलं त्याच्यानंतर लगेचच अनुभव आला, तर त्यावेळेला मी म्हटलं की कसं पारायण कधी केलेलं, तर म्हटली आम्ही श्रावणात आई करता. मग तिनं सगळी माहिती सांगितली की जी आत्ता त्यांनी मला सांगितलेली आहे. तर त्यांनी सांगितलं की श्रावण महिन्यामध्ये पहिल्या सोमवारपासून सुरुवात करायची पारायणाला, म्हणजे सिद्धारूढ वैभवचं पारायण करायचं. तर 4 आठवडे असतात श्रावण महिन्यात, पण 4 आठवडे जरी असले तरी एखाद्या आठवड्यात अडचण वगैरे येतात किंवा काहीतरी प्रॉब्लेम येतोच, म्हणजे महिलांना तर प्रॉब्लेम असतोच, मग त्यामुळं एखादा आठवडा निघून जाऊ शकतोय. त्यामुळं 3 पारायणं करायची श्रावणामध्ये. तर 3 पारायणं करायची तर कशा पद्धतीनं, तर त्या सांगत होत्या की मी पहाटे 5:30 वाजता म्हणजे सगळं माझी आंघोळ वगैरे आवरून बरोबर 5:30 वाजता शिवपिंडीवर आपल्या घरातल्या मंदिरात, कधी कधी मी मंदिरातसुद्धा केले म्हणतात, पहाटे मी मंदिरमध्ये जायची आणि म्हणजे एका वर्षी मी असं केलेलं, पहाटे मंदिरमध्ये जायची आणि घरी येऊन नंतर पुस्तक वाचायची, सिद्धारूढ वैभव जे आहे ते नंतर घरी येऊन वाचायची, पण पहाटे शिवपिंडीवर हे करायचे अभिषेक. तर त्या म्हणतात की बाकी मी घरातच करत होते, म्हणजे बाकी 3-4 वर्ष मी घरातच केलेलं आहे. तर त्या म्हणतात शिवपिंडी घ्यायची, त्याच्यावरती आधी आपलं जे दूध असतंय दुधानं दूध, साखर आणि मध, दूध साखर मध हे सगळं एकत्र करून शिवपिंडीवर अभिषेक करायचा आधी, आणि त्याच्यानंतर आपलं हे घालून पाणी घालून त्यानं अभिषेक करायचा, स्वच्छ करायची पिंड आणि नंतर ठेवून द्यायची व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर पांढरं फूल वगैरे व्हायचं आणि धूप दीप आपण जे करतोय ते सगळं करायचं, महाराजांचा आईंचा फोटो वगैरे पुसायचं वगैरे, जे आपण रोजचं नित्यक्रमाने जे करतोय ते करायचं, धूप दीप लावायचा आणि दूध साखर वगैरे ठेवायचं देवापुढं आणि आपण हे सुरुवात करायचं. एक माळ आधी करायची, हे सगळं झाल्यानंतर एक माळ करायची ओम नमः शिवायची आणि लगेच मग वाचायला सुरुवात करायची. ह्या पद्धतीनं दर सोमवारी मी करत होते म्हणतात, म्हणजे 3 पारायणं केली 7-7 दिवसांची. आणि त्याच्यानंतर सोमवारी सगळ्यात महत्त्वाचं, सोमवारी जर तुमचा उपवास असेल, कुणी घरी खाणार नसेल पण कुणाला तरी आपण दान करू शकत असेल तर तुम्ही दही भात आणि पिठलं भाकरीचा नैवेद्य करा. आणि जर समजा तो नैवेद्य आता जे तुम्ही दान करणार आहे, कुणाला दान करणार आहे हे त्यांनी पण उपवास वगैरे केला असला तर ते अन्न वाया जातं आहे. तर सोमवारी जरी नाही जमलं तुम्हाला तरीसुद्धा रविवारी तरी, म्हणजे सातवा बेल आपला रविवारी येतोय, तर रविवारी तरी आपण त्यावेळेला दही भात आणि जे आपलं भाकरी आणि पिठलं ह्याचा जो नैवेद्य आहे तो कुणाला तरी अर्पण करायचा, म्हणजे प्रसाद म्हणून थोडंसं आपल्या घरात ठेवायचं आणि आपण अर्पण करायचा, सॉरी आपण द्यायचं कुणाला तरी दान म्हणून. आणि जे म्हणजे अन्नदान हे आपण जे प्रसाद केलेला आहे तोच द्यायचा, दुसरं अन्नदान द्यायचं नाही असं त्या म्हणत होत्या. तर ह्या त्यांनी जे सांगितलेलं आहे यातला मला काहीही अनुभव नाही किंवा आईंनी हे कुठंही लिहिलेलं नाही आहे. मी हे आवर्जून सांगते की आईंनी असं करा म्हणून कुठंही लिहिलेलं नाही, पण काही काही वेळेला भक्त आपल्या पद्धतीनं किंवा काहीतरी आपण म्हणतोय ना आतून काहीतरी असं स्फूर्ती मिळते की हे करावं, मग आपण बोलतोय की आई हे होऊ दे, मी असं असं करेन आणि त्या गोष्टी होतात. आणि झाल्यानंतर ते प्रचिती आल्यानंतर परत कुठल्याही एखाद्या गोष्टीसाठी आपली इच्छा असेल तर परत आपण बोलतोय आणि परत ती गोष्ट होते. आणि ह्या अनुभवातून आपण दुसऱ्यांना सांगत असतोय. हे आईंनी कुठं पर्सनली सांगितलेलं नाही आहे आणि हे माझ्या पदरचंही नाही. ह्यात मी जे जे पण काही सांगितलेलं आहे ते काकूंनी जसं सांगितलं आहे त्या पद्धतीनं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. जर कुणाला सांगा म्हणजे काही प्रॉब्लेम असेल किंवा काही म्हणजे शंका असेल तर तुम्ही कमेंट करून मला विचारा. त्याच्या आधी मी ह्याच्याबद्दल जी माहिती देणारा व्हिडिओ असेल तो तर पोस्ट करेनच, म्हणजे तुमच्या काही शंका असतील तर त्यात मिटतील, तरी पण काही शंका वाटली तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. तर अशी 3 पारायणं करायची आहेत. तर त्यांचा अनुभव सांगते मी. तर त्या म्हणत होत्या की 2019ला मग माझ्या मुलाचं लग्न ठरत नव्हतं म्हणून मी पहिल्यांदा हे केलं, पारायण केलं. म्हणजे त्या त्या मुलीचं लग्न ठरलं हे सांगितल्यानंतर मग 2-3 महिन्यानं येणार होता श्रावण महिना म्हणतात. आणि मग मी आईंना बोलले की आई आणि मी ना सिद्धारूढ वैभवची 3 पारायणं करेन ह्या महिन्यात आणि तुम्ही माझी कृपा करून माझ्या मुलाचं चांगल्या मुलीशी की जी त्याला त्यांचा सुखाचा संसार होईल अशा मुलीशी त्याचं लग्न जुळून येऊ दे म्हणून. आणि 3 पारायणं झाली म्हणतात माझी. आणि 3 पारायणं झाल्यानंतर एक सव्वा महिना झाला असेल, एक किंवा सव्वा महिना झाला असेल आणि जे नंतर स्थळ आलं ते एकदम चांगलं, आम्हाला पण पसंत पडलं, त्यांना पण पसंत पडलं. वयाच्या म्हणतात 28व्या वर्षापासून माझ्या मुलासाठी आम्ही स्थळं बघत होतो, पण त्याचं लग्न जुळून येत नव्हतं 38 वर्षापर्यंत. आणि ते पारायण केल्यानंतर लगेच माझ्या मुलाचं महिन्या सव्वा महिन्यात लग्न जुळून आलं म्हणतात त्या. हा माझा पहिल्या वर्षीचा अनुभव होता म्हणतात. आणि त्याच्यानंतर मला खूप भारी वाटलं. आणि माझी सून त्या म्हणतात आता माझ्या सुनेला 5-6 वर्ष होतील म्हणतात, आता हे 6वं वर्ष आहे म्हणतात, तर माझ्या सुनेला 5-6 वर्ष होतील म्हणतात आमच्या घरी येऊन. तर तुम्हाला खरं सांगते, मी ज्या कल्पनेनं आईंच्या पुढं इच्छा व्यक्त केलेली की आई अशी सून येऊ दे, माझं घर चांगलं सुखासमाधानानं भरू दे, तर त्या पद्धतीनं मला सून मिळाली, माझ्या मुलाला पूरक अशी बायको मिळाली म्हणतात. हा पहिला अनुभव. दुसऱ्या वर्षी ज्यावेळेला कोरोनाचा वगैरे पण त्यावेळेला पिरियड होता त्यांनी म्हणतात. आणि मग श्रावणात आणि माझ्या मुलीला हे होत नव्हतं, गर्भधारणा होत नव्हती. मग लिटरली 3 वर्ष व्हायला आली होती ज्या वेळेला मी बोललेले होते त्यावेळेला म्हणतात त्या. तर मी परत श्रावणाच्या आधी आईंना बोलले की आई, आणि ह्या श्रावण महिन्यात पण मी 3 पारायणं करेन, माझ्या ऐपतीप्रमाणे अन्नदान करेन रविवारी वगैरे. आणि सोमवारचं सुद्धा म्हणतात मी फराळाचं वगैरे ते असं गरजू कुणाला तरी द्यायची, एक दोघांना वगैरे असं द्यायची माझ्या ह्याच्याप्रमाणे. तर त्या म्हणतात त्यावेळेला पण मी बोलले की आई असं असं माझ्या मुलीला तेवढं अगदी गोंडस एखादं बाळ होऊ दे, निरोगी शरीरानं मनानं असं बाळ होऊ दे आणि मी हे 3 पारायणं करेन असं मी बोलले. आणि 3 पारायणं झाली म्हणतात माझी. आणि त्याच्यानंतर एक 2 सव्वा 2 महिने 2.5 महिने गेले असतील जास्तीत जास्त म्हणतात. म्हणजे त्याच्यानंतर लगेचच 1-2 महिन्यातच रिझल्ट आला म्हणतात. माझ्या मुलीला राहिलं. म्हणजे 3 वर्ष ती प्रयत्न करत होती. आणि त्याच वेळेला मी मुलीला पण सांगितलेलं होतं म्हणतात की त्यांना आधीपासून मी सांगायची आईंच्याबद्दल म्हणाय, पण माझा मुलगा थोडंफार करायचा, म्हणजे बालोपासना, नामस्मरण, खरं मुलगी माझी काहीच करायची नाही म्हणतात. आणि मग मी तिला तिचं तरीसुद्धा आईंच्या कृपेनं माझे मिस्टर आणि मी करत होते, त्यामुळं आमच्या दोघांच्या उपासनेचं मुलांना हे लागलं, त्यामुळं तिचं चांगल्या घरात लग्न झालं, तिचं पण सगळं चांगलं होतं, पण मुलासाठी प्रॉब्लेम येत होते. त्यामुळं तिला मी बोलले की हे बघ, आईंचं थोडं कर तू, तुला खरंच विश्वास बसेल. आणि भावाचं म्हणजे रिझल्ट आला आहे म्हटल्यानंतर तिला पण वाटलं आणि तिनं पण श्रावणात ते सुरू केलेलं म्हणतात सिद्धारूढ वैभवचं 3 पारायणं तिनं पण सुरू केलेली आणि इकडं मी पण तिच्यासाठी चालू केलेली. आणि त्यामुळं 2 महिन्यात, 2-2.5 महिन्यात म्हणतात तिला पण राहिलं. अगदी म्हणतात निरोगी सुंदर असा गोंडस असा बाळकृष्ण आमच्या घरी आला म्हणतात. तर खूप तो दुसरा अनुभव खूप भारी म्हणतात. आणि म्हणजे मला असं आश्चर्य वाटायला लागलं की खरंच खूप महत्त्वाची गोष्ट आहे ही म्हणतात. आणि सिद्धारूढ महाराजांना आपण शंकरांचा अवतार मानतोय, त्यामुळं ही गोष्ट अगदी म्हणतात सत्य आहे की ह्यातनं फायदा होतोय आणि आईंना पण आनंदच होत असणार हे त्या म्हणत होत्या. तर खरंच आहे, आईंना आनंदच होत असणार सिद्धारूढ वैभवचं जर आपण 3 वेळा श्रावणामध्ये पारायण केलं तर. त्याच्यानंतर तिसऱ्या वर्षी जो अनुभव आला तो म्हणजे असा, त्या म्हणतात आमचं जे घर होतं ते आम्हाला छोटं पडायला लागलेलं होतं, म्हणजे आमचं 2 BHK होतं म्हणतात. तरी पण आम्हाला असं वाटत होतं की थोडंसं मोठं घर आणि असावं, मुलगी वगैरे आली की आम्हाला ते छोटं पडत होतं, म्हणजे रूम आमच्या छोट्या होत्या 2 BHK जरी असल्या तरी, आणि घर म्हणावं असं मिळत नव्हतं.
तर मी आईंना बोललेले होते म्हणतात की ह्या श्रावणात पण हे तिसरा अनुभव म्हणतात, ह्या श्रावणात पण हे होऊ दे. आणि खूप चांगल्या ठिकाणी आम्ही बघत होतो, तिथं बजेटच्या बाहेरचं घरं मिळत होती म्हणतात. तर त्यामुळं मग मी तिसऱ्या वर्षी पण म्हणतात की बोलले. आणि तुम्हाला सांगते म्हणतात अजून माझं पारायण व्हायचं आहे तोपर्यंत. आणि हे घर आम्ही जवळजवळ म्हणतात म्हणजे माझ्या मुलाच्या लग्नाच्या वेळेपासून आम्ही हे करत होतो की मोठं घर घ्यायचं आणि मग ह्याचं लग्न हे करायचं म्हणून. पण ती गोष्ट या वेळेला जुळून आली म्हणतात. आणि ते अशा अशा पद्धतीनं घर आणि आमचं आत्ताचं घर बघितलं तर म्हणतात एवढा मोठा स्पेस मिळाला होता आणि घर होतं त्याच्यात म्हणतात तयार आम्हाला काहीही हे करावं लागलं नाही. बऱ्याच जणांनी असं पण म्हटले की तयार घर वगैरे कशाला घेताय तुम्ही, आपण ज्या पद्धतीनं तयार करू तर करून मग आपण हे करेन तर ती घरं खरी कधी पण चांगली वगैरे असं सगळ्यांनी सांगितलं. पण आम्हाला ते घर पर्सनली बघितल्यानंतर सगळ्यांना एवढं आवडलं. आणि नंतर जे पण नातेवाईक आले, जे बोलत होते की तुम्ही कशाला तयार घर वगैरे हे करायला लागला, त्या नातेवाईकांनी ज्यावेळेला घर बघितलं आश्चर्य करण्यासारखं इतकं सुंदर घर. आणि मी म्हणत होते की 3 BHK, पण हे आमचं जे घर आहे म्हणतात ते 5 BHK आहे म्हणतात. म्हणजे इतकं आईने आणि आमच्या बजेटच्या बाहेरची घरं मिळत होती. तर हे माझं जे पारायण चाललेलं होतं त्या पारायणामध्येच आम्हाला हे घर मिळालं म्हणतात. ह्याला वेळसुद्धा लागला नाही. आणि वर्षभर तर माझी सेवा, आणि ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे की बाकीच्या सगळ्या सेवा सोडून मी हे करते असं नाही. त्या म्हणत होत्या बाकीच्या सगळ्या सेवा जे मी प्रातस्मरणाची सेवा करते म्हणतात, सायंस्मरणाची पण सेवा करते आणि 15 मिनिटाचं नामस्मरण करते म्हणतात. तर ह्या सगळ्या सेवा करून मी हे केलेलं आहे. आपली कुठलीही सेवा सोडून हे करायचं नाही त्या म्हणतात. म्हणजे आपली जी उपासना आहे नित्य नेमाची, त्या नेमाच्या उपासना करूनच हे सेवा करायच्या. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात घ्या आधी, की आपल्या बाकीच्या ज्या आपण नेमाच्या जे उपासना करतोय त्या उपासना सोडून ही सेवा करायची असं करू नका. सगळ्यात मेन महत्त्वाची ही गोष्ट आहे. तर ज्यांना पण करायचं आहे त्यांनी तर हे 3-4. त्याच्यानंतर माझ्या मुलासाठी म्हणजे आम्ही आधीच सांगितलेलं म्हणतात की आता म्हणजे वेळानं लग्न झालेलं होतं माझ्या मुलाचं, तर जास्त वेळ करू नका आणि लवकरात लवकर मूलबाळ होऊ द्या. पण तरीसुद्धा त्यांना पण अडचण यायला लागली म्हणतात मुलाच्या वेळेला. आणि त्याच्यासाठी मी त्यांच्या ते म्हणजे त्याच्यासाठी सुद्धा बोलले. आणि त्याच्यासाठी ज्यावेळेला बोलले त्यावेळेला म्हणजे सुनेला पण आम्ही आईंच्या मार्गात आणलेलं होतं म्हणतात.
तर मी केलं नाही म्हणतात पारायण, ज्याला हे झालं त्याला सुनेला करायला लावलं म्हणतात पारायणं, 3 पारायणं तिला करायला लावली आणि लगेच म्हणतात तिचंसुद्धा एका महिन्याच्या आत रिझल्ट मिळाला. म्हणजे ह्या गोष्टी एवढ्या मला त्यांनी सांगितल्या ना, तर मला खरंच असं वाटलं की खरंच हा व्हिडिओ खूप उपयोगी होणार आहे आणि खरंच खूप मोठ्या मोठ्या इच्छा प्रत्येकाच्याच पूर्ण होणार आहेत, खूप चांगल्या इच्छा पूर्ण होणार आहेत आईंच्या कृपेनं. म्हणून हे कदाचित हा व्हिडिओ आला असेल आणि श्रावणाच्या आधी तो पोस्ट होणार असेल. त्यांना आईंनी प्रेरणा केलेली आहे की तू हा व्हिडिओ म्हणजे तुझा अनुभव शेअर कर म्हणून. तर मला खरंच वाटतंय, कळकळीची विनंती आहे, जर खरंच तुमच्या काहीतरी प्रॉब्लेम असतील किंवा काय असतील तर तुम्ही हे करा. आणि बाकी दुसऱ्या गोष्टी म्हणजे जर तुम्हाला काही पुढं मागं होत असेल, काहीतरी हे होत असेल तर तुम्ही म्हणजे वेळेत काहीतरी पुढं मागं वगैरे असं होत असेल, काय हे होत असेल तर त्या गोष्टींवर जास्त फोकस करू नका. तुम्ही उपासना, आईने काय सांगितले, सिद्धारूढ वैभव हे आईंसाठी आईंनी लिहिलेलं आहे आणि खूप महत्त्वाचं, आपल्यासाठी खूप पूजनीय आहे ते. तर ते आपण 3 पारायणं जर श्रावणात करत असू तर महादेवांचा आशीर्वाद आपल्याला मिळणार, सिद्धारूढ स्वामींचा, आईंचा आशीर्वाद आपल्याला मिळणार, यात शंका नाही आहे. आणि त्याच्यानंतर हे त्यांनी जे अनुभव सांगितले त्याच्यानंतर त्या म्हणत होत्या की आमच्या निरोगीपणासाठी, आमच्या ह्याच्यासाठी मी संकल्पयुक्त केलेलं, आम्ही तुम्हाला खरं सांगते म्हणतात, ह्या वर्षभरात आम्ही दोघं एकदाही आजारी पडलेलो नाही. आईंची एवढी मोठी, आणि ह्यात आपल्या उपासनासुद्धा असतात म्हणतात, नामस्मरणाचा जोर असतोय, त्याचीसुद्धा कृपा असते, त्याचीच सगळ्यात महत्त्वाची कृपा असते. पण तुम्हाला सांगते म्हणतात, ह्या वर्षभरात आम्हाला दोघांना नवरा बायकोला साधा थंडी तापसुद्धा आलेला नाही आहे. सगळे आम्ही नॉर्मल, व्यवस्थित, ठीकठाक, ठणठणीत आहोत. हे सगळं ज्यावेळेला त्या बोलत होत्या त्यावेळेला असं वाटत होतं की आई आपल्याला काहीतरी उपदेश करायला किंवा आई आपल्याला सांगायला लागल्यात की हे करा आणि आईंची ही इच्छा असेल असं मला वाटतंय, त्यामुळं हा अनुभव आला असेल. आणि बऱ्याच जणांनी काहीतरी सणवार असे पुढं समोर असताना अनुभव शेअर केलेले आहेत की त्या सगळ्यांचं खूप आभार की त्या सणावारांना त्या गोष्टींचा, त्यांच्या अनुभवांचा उपयोग होतोय. तर अशा लोकांचं खरंच खूप आभार. तुमच्यामुळं खूप जणांना फायदा होईल आणि खरंच ह्यातनं होणार म्हणजे होणार, का तर हा अनुभव आईंनी शेअर करायला लावलेला आहे, त्यामुळं होणार म्हणजे सगळ्यांच्या नक्कीच इच्छा पूर्ण होणार. तर सगळ्यांनी सुरुवात करा. जर कुणाकुणाला म्हणजे आपल्या काही इच्छा असतील तर सगळ्यांनी सुरुवात करा. मनात काही असे म्हणजे किंतु परंतु किंवा काही शंका असल्या विचारू शकताय कमेंट करून आणि मी त्याच्यावरती उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.